नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया गाथा नवनाथांची. मच्छिंद्रनाथ म्हणत असतात, महेंद्र वर्मा, तू जे काही करत आहेस ते चुकीचं करत आहेस. तू राजा असलास म्हणून काय झालं? तू कसेही वागणार का प्रजासोबत? अजून जर काही तू चुकीचं वागू लागलास तर तुझं काय मग खरं नाही. पुढे आपण पाहतो, श्रीपादचं भविष्य पाहण्यासाठी ज्योतिष सांगत असतो की आज मी भविष्य करणार आहे आणि तेही श्रीपादचं. आणि गावांना सर्वांना मी सांगतो, जे काही मी विद्या शिकलेली आहे ते तुम्हाला मी आज सांगेल आणि ते खरं ठरणार आहे. आणि मी कोण आहे, काय आहे ते सर्व तुम्हाला समजेल. आणि सुमतीताई, तुम्हीसुद्धा धीर धरा. आज मी जे काही सांगत आहे त्याला तुम्ही सावरलं पाहिजे. तुम्ही ते ऐकायला क्षमता असली पाहिजे. ज्योतिष सांगू लागतो, आता येत्याला द्वादशीला जसा सूर्य डोक्यावर येईल तसा ह्या श्रीपादचा मृत्यू होईल. आता येत्याला 3 दिवसामध्ये याचा मृत्यू होणार आहे. आणि हे जे मी काही सांगत आहे ते जर खोटं ठरलं तर मला माझं मुंडन करा व मला गाढवावर बसवून गाव फिरवा. आणि माझी विद्या काय आहे आणि मी काय शिकलो आहे ते तुम्हाला समजेल. आता समजेल की मी कोण आहे ते. असे बोलताच सुमतीताई खूप रडू लागते व म्हणू लागते, असे बोलू नका, असे का बोलत आहात तुम्ही? गुरुजी म्हणतात, आता मी काही खोटं नाही बोलत, जे आज सत्य आहे मी तेच सांगितलं आहे. आता याची मृत्यू होणार 3 दिवसात. तुम्ही कसं सामोरं जायचं ते पहा. आता त्याला डोळे भरून पहा, किती लाड पुरवायचं ते पुरवा. हे ऐकताच सुमतीताई खूप रडू लागते. श्रीपाद त्यांना बोलू लागतो, आई, मी तुझ्यासमोर आता आहे ना, मग तू का रडत आहेस? पुढे पाहू आपण काय होतंय ते. आणि आधी तू शांत हो, बघू आपण काय करायचं. असे बोलून ते दोघेही घरी निघू लागतात. पुढे आपण पाहतो, नागनाथ एका आजोबांना हाक मारत असतो व बोलवत असतो, आजोबा, आजोबा, तुम्ही इकडे या, कुठे गेलात? तेवढ्यात त्यांना समोर आजोबा दिसतो व तो त्यांना म्हणू लागतो, मी तुमच्यासाठी भाकरीचा तुकडा आणला आहे आणि पाणीसुद्धा घेऊन आलेलो आहे. तुम्ही हे खाऊ शकता, पाणीसुद्धा प्या आणि तुम्ही उपाशी वगैरे राहू नका, ते मला अजिबात आवडणार नाही. इकडे आपण पाहतो, गुरुजींना अचानक छातीमध्ये दुखू लागतं. तो ओरडू लागतो, वाचवा, असे म्हणत तो खाली पडतो. गावातले सर्व लोक ते पाहून खूप घाबरतात व त्यांना काही समजत नाही हे काय चाललं आहे ते. इकडे आपण पाहतो, श्रीपादची आई खूप रडत असते. श्रीपाद तिला समजवत असतो, आई तू का रडत आहेस? मी आता तुझ्या डोळ्यासमोर आहे ना, मग का इतकं काळजी करत आहेस? काहीही होणार नाही मला, तू त्याची काही काळजी करू नकोस.
आणि चल आता आपल्याला माघारी जावं लागल. श्रीपादची आई म्हणते, का बरं, काय झालं आता? एक काम आहे, तिकडे गेल्यावर तुला समजलंच ते काय आहे ते. चल आपण आता माघारी जाऊ, गुरुजींकडे जावं लागल आपल्याला. आता दोघेही ते गुरुजींकडे जाण्यास निघतात. पुढे आपण पाहतो त्या म्हाताऱ्याच्या रूपात गुरुदेव दत्त असतात. दत्तदेव नागनाथला सांगू लागतात, तुझी मी परीक्षा घेत होतो, तू कसं लोकांना सांभाळशील, लोक उपाशी असलेल्यांना तू अन्न देशील का नाही हे मी तुझी परीक्षा घेत होतो. तू आता चांगल्या रीतीने पास झाला आहेस. आता तुला मी एक कलश देईन, तुझ्या देवघरामध्ये असेल ते, त्याच्यामधून तुला पाहिजे तेवढं अन्न मिळेल, तू लोकांना पुरवू शकशील. तुला आता धान्य कमी पडणार नाही. तुला जेवढं धान्य हवं असेल त्या कलशमधून धान्य येईल. नागनाथ बोलू लागतात, हो बरं झालं, गावामध्ये कित्येक लोक उपाशी आहेत, त्यांना अन्न मिळालं तर ते खूप आनंदी होतील, त्यांचं पोट भरल आणि ते कलश मी चांगल्या कामासाठीच उपयोग करन. पुढे आपण पाहतो श्रीपाद व त्यांची आई दोघेही परत त्या गुरुजींकडे आलेले असतात. ते दोघेही पाहतात गुरुजींना छातीमध्ये खूप त्रास होत असतं, ते खाली पडलेले असतात. श्रीपाद सर्वांना बोलतात, तुम्ही आता सर्व लोक बाजूला व्हा, मी पाहतो काय करायचं. त्यांच्यावर छातीवर हात ठेवतात. हात ठेवताच त्यांना बरं वाटू लागतं. गुरुजी लगेच उठतात व म्हणतात, माझं तुम्ही जीव वाचवलं. तू आता इथे आला नसतास तर माझं काय झालं असतं. मला असं वाटत होतं की मृत्यू माझ्या तोंडासमोरच आहे. श्रीपाद सांगू लागतात, आता आपल्या गावामध्ये एक बैल गेला असेल, ते मेला असेल, ते पहा आणि ही घटना कुठे झाली ते पहा. सर्व लोकांना प्रश्न पडतं, आता बैलाचा काय संबंध आणि ह्याचा काय संबंध म्हणून. तुम्हाला लवकरच समजल काय आहे ते. पुढे आपण पाहतो बलराम श्रीपादला हुडकत त्यांच्या घरी आलेला असतो व तो हाका मारू लागतो, श्रीपाद कुठे आहेस, आहेस का घरात? श्रीपाद त्यांना म्हणतो, बलराम काका तुम्ही आलात, या घरी बसा. बलराम काका बोलू लागतात, गुरुजींकडे तू गेला होतास ना, तिथे अचानक काहीतरी एक घटना घडली आणि त्यांचा जे भविष्य केले होते ते उलटंच झालं, असे कसे काय बरं? श्रीपाद सांगू लागतात, त्यांच्या अहंकारामुळे हे सर्व झालं आहे. त्यांच्या विद्येला त्यांना खूप अहंकार आला होता म्हणून ही अशी घटना घडली.
बलराम म्हणू लागतात, बरं मग मला हे सांग, त्याच दिवशी माझा बैल मेला कसे काय बरं, आणि ह्याला काय म्हणायचं? आणि तू सुद्धा तिथे सांगितलं होतंस की आपल्या गावामध्ये बैल मेला म्हणून, आणि ते आपल्याच घरी झालं, असे कसे काय? श्रीपाद सांगू लागतात, हो मी ते सांगेन तुम्हासनी, पण आत्ता नाही, ते सर्वांसमोर मी सांगेन हे कशामुळं घडलं आणि काय झालं. बलराम काका म्हणतात, बरं ठीक आहे, तुझी इच्छा, जसं म्हणतोस तसं, तेव्हा तू सांग मग. असे म्हणून ते तिथून निघून जातात. श्रीपादची आई श्रीपादला बोलू लागते, बरं मला तरी सांग काय आहे ते आणि कशामुळं घडलं. श्रीपाद सांगू लागतात, आत्ता नाही, तेव्हाच मी सर्वांसमोर सांगेन की काय झालं आहे आणि कशासाठी घडलं हे. पुढे आपण पाहतो गावातले सर्व लोक गोरक्षकडे येतात व सांगू लागतात, महेंद्रवर्मा राजांना जर समजलं तुम्ही दोघेही इथे आला आहात तर ते खूप रागावतील व ते काहीतरी करणार असे आम्हासनी वाटतंय, म्हणून आम्ही खूप घाबरलो आहोत, त्यामुळे तुम्हाला आम्ही सांगायला आलो आहोत. आणि आता गावातले काही लोक देवाचीसुद्धा पूजा करत आहेत, ते त्यांना आवडणार नाही. गोरक्ष बोलू लागतात, तुम्हाला घाबरायची काहीही गरज नाही, तुम्ही आता काळजी करणं सोडून द्या. आता आम्ही इथे आलो आहोत ना, तर तुम्ही काळजी नका करू, आम्ही त्याच्याकडे पाहतो काय करायचं ते. आणि तो महेंद्र वर्मा आमासनी काहीही करू शकत नाही. तसे त्यानं काहीतरी केलं तर मच्छिंद्रनाथाचा त्यांना क्रोध पाहिला नाही, त्यांच्या क्रोधामध्ये त्यांचं सर्व राजवाडा जळून जाईल. म्हणून आता तुम्हाला काहीही घाबरायची गरज नाही. गावातले सर्व लोक म्हणतात, आम्ही तुम्हाला त्यासाठी रात्रीचं भेटायला आलोत, दिवसा आलो असतो तर त्यांना समजलं असतं. गोरक्ष बोलतात, तुम्ही दिवसासुद्धा येऊ शकता, तुम्हाला घाबरायची काहीही गरज नाही आणि तुम्ही बिनधास्तपणे येत जावा. पुढे आपण पाहतो नागनाथ विचार करत बसलेला असतो की आपल्याला सुरुवात कुठून करायची, कलश आपल्या हाती मिळालं तर आपण कसे करावं आणि लोकांची मदत कशी करावी आणि कुठून सुरुवात करावं, असे तो विचार करत बसलेला असतो. तेवढ्यात तिथे त्यांचे आईवडील येतात व त्याला हाका मारू लागतात व विचारतात, नागनाथ काय झालं, असे का बसला आहेस? नागनाथ सांगू लागतात, मी विचार करत आहे तो आपल्याला कलश मिळेल, पण इथे काही चांगलेसुद्धा लोक आहेत, वाईटसुद्धा लोक आहेत. वाईट लोकांना ते बघवणार नाही, ते कलश आपल्याकडून काढून घ्यायला पाहतील. हाच मी विचार करत आहे की आता कसं करावं आणि कुठून सुरुवात करावी.
नागनाथची आई म्हणते, तू काळजी नको करूस, तू चांगल्या कामात सुरुवात करत आहेस. तू जेवण द्यायला सुरुवात कर, गावातल्या सर्वांना मदत कर. ती आता उपाशी आहेत, त्यांना जेवण दिलंस तर बरं वाटेल. तेवढ्यात तिथे नागनाथची आजी येते व म्हणू लागते, आता ह्याचं झालं चालू, आता वाटेल ते हा बोलायला चालू केला, आता कसलं कलश आणि कुठून जेवण येणार आहे एवढं. नागनाथ सांगू लागतात, हो आपल्याला कलश तर मिळणारच आहे आणि जे सत्य आहे मी तेच सांगत आहे. आता मी कशाला लपवू बरं? गुरुदेव दत्त मला ते देणार आहेत आशीर्वाद म्हणून, लोकांची मदत कर म्हणून. त्यामुळे आता गावात कोणीही उपास राहणार नाहीत. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.